नमस्कार मित्रांनो, जे नवीन व्यवसाय करू इच्छितात त्यांना मी एक सांगू इच्छितो की व्यवसाय कुठलाही करायचा असेल त्या व्यवसायाची परिपूर्ण माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे माहिती नसेल, त्या व्यवसायाची पूर्ण माहिती नसेल, तर जो त्या व्यवसायामध्ये काम करत आहे, ज्याचा स्वतःचा व्यवसाय आहे, तिथं जाऊन तुम्ही थोडे दिवस काम करा. व्यवसाय चालतो कसा, व्यवसायाची पूर्ण सिस्टीम काय आहे ती पूर्ण पहिले शिकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तो व्यवसाय करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जर बघितली तर तुम्हाला ज्या एरियामध्ये व्यवसाय करायचा आहे त्या एरियाचा सर्वे असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. म्हणजे आज त्या एरियामधल्या नागरिकांना, त्या एरियामधल्या लोकांना आज काय पाहिजे आहे, तुमच्या व्यवसायामधून जो तुम्ही काही विकणार आहात, तुम्ही जे काही नागरिकांना देणार आहात त्याची किती गरज आहे. दुसरी गोष्ट, जवळच्या लोकेशनला तुमच्यासारखा व्यवसाय असेल तर त्यांचा व्यवसाय का चालतो आहे, त्यांचा व्यवसाय का चालत नाही याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. लोकांनी तुमच्याकडे का यावं, तुम्ही काय दाखवता लोकांना, त्या पण गोष्टी सगळ्या गरजेच्या असतात व्यवसाय चालू करत असताना. आणि याला जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल व्यवसायामध्ये, तुम्हाला सगळ्यात बेस्ट माध्यम जे आहे ते डिजिटल मार्केटिंगचं. डिजिटल मार्केटिंगचा वापर करून तुम्ही कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता तुमच्या व्यवसायाला आणि याच्यामधून तुमच्या व्यवसायाची नक्कीच ग्रोथ होईल.